नमस्कार मित्रांनो, तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरला असेल तुमच्या घरातील कुणाचा, तर तुमच्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ राहणार आहे. तर सर्वात जास्त मोठ्या प्रमाणावर एक प्रश्न विचारण्यात येत आहे, ते म्हणजे तुम्ही जर स्वतः तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्म भरला असेल घरबसल्या नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनच्या माध्यमातून, तर तुम्हाला तुमचा जे काही भरलेला फॉर्म आहे त्याची जी काही रिसिप्ट असेल किंवा त्याचा स्क्रीनशॉट असेल, प्रिंटआउट असेल, ते तुम्हाला कुठे जमा करायचे आहे का, किंवा जे काही डॉक्युमेंट्स असतील ऑफलाईन पद्धतीचे डॉक्युमेंट तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे जमा करायचे आहे, मोठ्या प्रमाणात प्रश्न विचारला जात आहे.
करायचे आहे.
तर याचं महत्त्वाचं उत्तर आहे, अशा पद्धतीने तुम्हाला कुठेही तुमचे जे काही डॉक्युमेंट असेल किंवा फॉर्म असेल ते देण्याची आवश्यकता राहणार नाही, कारण की तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन भरलेला आहे. तर बऱ्याच जणांनी हा फॉर्म अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून भरले असल्यामुळे तिथे ऑफलाईन जमा केलेला आहे. त्यानंतर जे काही अंगणवाडी सेविका असतील त्यांच्या माध्यमातून ते फॉर्म ऑनलाईन करण्यातून फॉर्म भरलेला आहे, त्यांचा ऑलरेडी फॉर्म झालेला आहे, ज्यांचा O T P successful submit झालेला आहे, फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे दो आणि जे काही व्हेरिफिकेशन अंडरमध्ये दाखवत आहे फॉर्म, तर त्यांना कुठेही कागदपत्र देण्याची गरज नाही.
परंतु ज्यांनी कधी
तरीसुद्धा जर काही अंगणवाडी काही ठिकाणी अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून फॉर्मची मागणी करण्यात येत आहे, तर सरकारने त्यांना जबाबदारी दिलेली आहे की कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहता कामा नये, त्यामुळे त्यांचं घरोघरी सर्वेक्षण चालू आहे. तर त्यांनी जर तुम्हाला जी काही पावती असेल तर ते मागणी केल्यास तुम्ही त्यांना पावती तुम्हाला द्यायची असेल. काही ठिकाणी असं सांग अशी माहिती आलेली आहे की माहिती मिळालेली आहे की जी काही अंगणवाडी सेविकाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की जर तुम्ही अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्रामध्ये जर फॉर्म सबमिट केला नाही तर तुमचा जे काही फॉर्म आहे तो मंजूर होणार नाही. तर अशा पद्धतीने नाही, जर तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये फॉर्म दिला नाही तरीसुद्धा तुमचा फॉर्म मंजूर होईल. अशा पद्धतीचे बऱ्याच जणांचे फॉर्मसुद्धा मंजूर झालेले आहेत. तर ज्यांनी स्वतः घरून शक्य नाही आहे त्यांनी अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन फॉर्म भरलेला आहे, अशाच लोकांना किंवा ज्यांना स्वतः फॉर्म भरायचा नसेल किंवा अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून फॉर्म भरायचा असेल अशाच लाभार्थ्यांना जी इच्छुक महिलांना जी आहे ती अंगणवाडी केंद्रामध्ये जाऊन ऑफलाईन पद्धतीने डॉक्युमेंट गोळा करून फॉर्म भरून घ्यायचा. ज्यांनी अंगणवाडी केंद्रामध्ये डॉक्युमेंट दिलेले नाहीत परंतु ऑनलाईन फॉर्म घरी भरलेला आहे तर त्यांनासुद्धा काही अडचण नाही, त्यांनी दिले तरी चालेल, अंगणवाडी सेविकेकडे फॉर्मची रिसिप्ट असेल आणि नाही दिले तरी चालेल, त्यांचा फॉर्म मंजूर होईल. परंतु अंगणवाडी सेविकेला काम दिलेलं आहे, त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे, त्याच्यामुळं त्यांना जे काही रेकॉर्ड आहे तो वर पाठवावा लागतो, त्याच्यामुळे ते अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून ती जी काही पावती आहे त्याची मागणी करण्यात येत आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल की ऑनलाईन फॉर्म महाराष्ट्र जी काही लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर अंगणवाडी केंद्रामध्ये देणे आवश्यक आहे का फॉर्म सबमिट करणं ऑफलाईन पद्धतीने, तर याची काही आवश्यकता राहणार नाही, तर नाही दिला तरी चालणार आहे. तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची अशी माहिती.